इकडं इकडं बघ ना बाळा, कोण कोण ब्रश करते रे? कोण कोण ब्रश करते? बस झालं, लय नसतं घ्यायचं, बस झालं, सांडण ते सगळं. तुला पाहिजे का? तुला पाहिजे अजून? एक द्यायचं का अजून?
आपल्याला उपीट करायचं आहे ना खायला, तर मी एक ग्लासभर रवा घेतला आहे छोटा आणि आता आपण हा छान भाजून घेऊयात आणि नंतर पाणी ठेवूयात गरम करायला. थांब बाळा दोन मिनटं. हम्म. आपलं छान तेल गरम झाले तर आता आपण ह्याच्यात टाकू मोहरी फोडणीसाठी आणि जिरे, आणि नंतर घालूया आता कढीपत्ता. कढीपत्ता छान तळलाय, आता आपण टाकूयात मिरची. थांब दोन मिनटं. हो, आता ह्याच्यात टाकायचं मीठ. मिरची टाकली तर ह्याच्यात आपण मीठ टाकूयात लागन तसं एक चमचा. आणि आता कां कांदा टाकायचा आहे, कारण की हिरवी मिरची छान परतली आहे. तर आता मी कांदा त्याच्यात टाकून घेते, कारण की उपीट करायचे म्हणजे जास्त उपीट नव्हतं करायचं, पण रुद्रांशला उपीट खायचं होतं म्हणून म्हटलं थोडंसं उपीट करूयात. आणि काही करायची होती सुकी मटकी, तर मटकीची उसळ पण केली. आणि आता त्याच्यामध्ये टाकले थोडेसे शेंगदाणे. कांदा छान परतला होता, मग थोडेसे शेंगदाणे टाकले. आणि आता मी एका साईडला रवा आहे तो पण छान भाजून घेतला आहे. आणि मी आज काय केलं मेन म्हणजे जे मी उपीटसाठी जे कांदा मिरची सगळं परतून घेतलं होतं ना, तेच मी जी आपल्याला मटकीची उसळ करायची होती मी एका कढईमध्येच परतून घेतलं आणि त्यातला थोडासा मसाला काढून ठेवला. आणि मग नंतर ह्याच्यामध्ये आता आपण उपीट टाकून घेतलं आणि त्याच मसाल्यामध्ये थोडीशी मटकी परतली, कारण की थोडी म्हणजे तिखट नव्हती करायची जास्त. तर मटकी पण एका कढईमध्ये बनवली आणि एका कढईमध्ये आता उपीट बनवणं चालू आहे, कारण की रुद्रांश मटकी वगैरे नाही खाते, तर तो म्हटलं मला आज उपीटच खायचं आहे. तर मावशीच्या घरी आलता, तर मग म्हटलं चला आता आपण छान उपीट बनवूयात. आणि नंतर जायचं आहे आम्हाला केळी काढण्यासाठी, कारण की वेपर्ससाठी पण पाहिजे होती आणि काही पिकण्यासाठी पण ठेवणार आहोत आम्ही. तर म्हटलं पटकन अगोदर नाश्ता वगैरे करूयात आणि मग नंतर जाऊयात. तर मी गरम पाणी जे करून ठेवलं होतं तर आत्ता उपीटमध्ये ते पाणी टाकते.
आणि पूर्ण उपीट आहे ते मिक्स करून घेते, जेणेकरून गाठी वगैरे होऊ नये. आणि एक वेळेसच आपल्याला पाणी टाकायचं आहे, जेणेकरून जास्त गाठी नाहीत होते. आणि आपण जर थोडं थोडं जर पाणी करून टाकलं ना तर उपीटामध्ये खूप जास्त गाठी होत आहेत. तर बघू शकता एवढं पाणी आता बस होणार आहे ह्याला. आणि आपल्याला हे छान मिक्स करून दोन तीन मिनटं कमी गॅसवरती छान शिजून घ्यायचं आहे. म्हणजे शिजताना थोडंसं आपल्याला परतायचं आहे, कारण की करपू नाही म्हणून. तर बघू शकता आपलं उपीट एकदम मस्त झालेलं आहे. आणि अजून आपल्याला एक दोन मिनटं आपल्याला हलवून घ्यायचं. बघू शकता आता एकदम मस्त झालं आहे, कारण की मोबाईल ठेवायला स्टँड वगैरे नव्हतं. मी एका हातात मोबाईल घेतला होता, त्याच्यामुळे जास्त मोबाईल हलतोय. आणि मग नंतर मग ताईला म्हटलं की कढई मोबाईल तू पकड, मी उपीट परतते, कारण की मला एका हाताने कढई कढई धरावं लागली पकडीनी आणि एका हाताने मला म्हणजे मोबाईल पण धरता येत नव्हता. तर मग नंतर तिने मोबाईल पकडला आणि मग मी नं नंतर छान असं उपीट परतून घेतलं. तर उपीट एकदम छान झालं आहे आणि एकदम सुटसुटीत झालं आहे. बघू शकता अजिबात म्हणजे पातळ वगैरे नाही झालं. आणि थोडंच करायचं होतं, जास्त कोणी उपीट नाही खात आहे. म्हटले की बाळापुरतं कर आणि थोडंसं तुला खायचं असलं तर थोडंच कर म्हटले, कारण की त्यांच्या तर जास्त उपीट कोणी खात नव्हतं. मग त्यांच्यासाठी मटकी केली होती सकाळी, मटकीची उसळ, आणि आमच्या दोघांना केलं तर उपीट. तर बघू शकता आपलं उपीट पण छान झालेलं आहे. आणि आत्ता आपण नाश्ता करून जाणार आहोत आम्ही केळी काढण्यासाठी. आणि एका साईडला मटकीची उसळ पण करणं चालू होती. बघू शकता ह्या कढईमध्ये लगेच उसळ करण्यासाठी मटकी ठेवली होती, कारण की मटकी म्हणजे मला नाही जास्त आवडत आहे, पण ताईसाठी त्यांच्यासाठी मटकी ठेवली आणि आमच्यासाठी झालं उपीट तयार. तर आता पटकन नाश्ता करूयात आणि आता जाऊयात केळी तोडण्यासाठी.
छान केळी मस्त,
व्यापाऱ्यांनी नेऊन शिल्लक राहिली.
पूर्ण झाड तुटलं. <laughs> निघते ना
हम्म.
आता? नाही ना, झाले ना सगळे?
आता बस हे एवढेच थोडे.
घ्यायचं रुद्रांश, बघ माऊनी काय घेतलंय, केळी घेतली. तुला खायची ना केळी? हम्म माती नको खेळू, काढू लागू का?
थांब, जमत काही नाही राहू दे. ते हातात घाल हातात.
हम्म हम्म लय मस्त सापडली मोठी.
वर वर मी झाड पकडते. वर पडू दे, वर पडते ना.
अरे बापरे, लय मोठा घड आहे.
ते आता ठेवलेलं कुठे आहे ते?
तिकडं पाठीमागे एक डझनच्या वरी केळी आहे, मस्त मोठी आहे, छान. चला
चल आता आपल्या ते किती का निघल्यानंतर तो घेऊ लाग मग रस्त्याला घेऊस तर.
चला आता ही ठेवायची पिकायला आणि वेपरसाठी अजून दुसरी काढायची. चल
आपण
चल, माती खेळायची बस झाली.
ऐक ना,
ओ हो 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 चला. काय घेतले बाळ? केळीच्या बागेमध्ये फिरायला आलो ना आपण.
पाच
सापडली का ताई ती केळी?
नाही ना, हाय हाय सापडले.
उषा मावशीच्या केळीच्या बागेत आलो ना आपण. हे पूर्ण ह्याची झाडाची केळी आहे, काही काहीची म्हणजे जी कच्ची राहिली होती ती राहिली का जायची.
हा म्हणजे आता ते झाड नेतील ते.
ही मोठाली जी झाडं होती ना त्याची केळी गेली आणि हे छोटाले तिकडच्या दोन लाईनी राहिल्यात ना.
चला काका आले वाटतं बाहेर न्यायला आपल्याला
काका आलेत का त्याचे?
अंदाजे.
काका का त्याचे? हां चल. तर आता हे पूर्ण झाडाची केळी गेलीत ना, आता हे पूर्ण झाडं तोडतायत. रुद्रांश समोर गेला.
बाळा
बाळा चल चल, माऊ सोबत चल.
तुझ्या बाळाला बघा पकड.
हो हो घेते घेते मी, चल.
Seema तुझ्या बाळाला पकड, इकडून आली ते वांगी घेऊन.
हो हो घे. हे बघू शकता ह्या दोन पूर्ण लाईनिंग आहेत ना, तर ह्या पूर्ण ह्याचे म्हणजे केळी जायची राहिली. चल, काही पण घेऊ नको. शूज घालणार आहे का तू? शूज घालणार आहे? नको, ओला झालाय. चल, कोणत्या साईडने जायचं? इकडून जायचं, इकडून चल, ह्या साईडने चल चल. काही रुद्रांश असं जास्त शेतात वगैरे नाही फिरलेला. एक वेळेस आम्ही तिकडे गेलतो सुजाता मावशीकडे, तेव्हा एकदा, आणि आत्ता इकडे आलोय. मस्त छान खेळतोय. मला तर वाटलं पण नाही की तो म्हणजे छान खेळून राहील म्हणून. इकडं गवतात नाही बाळा, ए काटा मोडून इकडे हळूच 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 चल. तर ही ही एक पूर्ण, हो ही एक पूर्ण लाईनिंग राहिली आहे आणि हो ही एक पूर्ण लाईनिंग राहिली आहे.
चल आता हे कॅन्डल देतो घे इथलं बुटन ते नंतर आपण नंतर त्या नेऊ.
तर आत्ता ही आम्ही नेणार आहोत, ती आम्हाला वेपर्स करायचे. तर वेपर्सचा पण मी पूर्ण एक व्हिडिओ टाकणार आहे, कसे बनवायचे काय. तर चला आता जाऊयात घरी, कारण की आम्ही सकाळी सकाळी चालू तिकडं. ए बाळ घेतलं का तू ताई रुद्रांशला? नाही नाही घेते, चला.